हत्तीला मटार वचलं नाही मटार मच्छी पायी कसं झालं तर दोई हावशे अगये ये आवशे उठलं ग शांत हो शांत हो हे बघ रडू नको आता दुसरी बायको करशील ना तिला कर कि दा दुसरी केली म्हणून तरी मेली

साठी अरे तुझी हाऊस आहे ना मानकी गाडी अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली सखी माझीसाठी लिहिलेली मन सकाळी उठत होय याला कुठला अरे हे चेंडू असत काल आणि धीरधर बाबा धीरधर धीरधर मी कुठवर येळ बघा लई झाली माझी सगळी झालं बघ अरे सारे लोक खोळंबले आग पडली बघ छान आहे का नाश्ता नाही अरे असं काय करतोय या देवानी चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी आम उचला लवकर फुली मनाई केली गेली माझी